बघा, मी वारंवार सांगतो, Eknath Shindeने सुद्धा डोनाल्ड यात्रा काढा. हे कशा करता काढतात? त्यांना कळतं का युद्ध आणि युद्धबंदी आणि शस्त्रसंधी काय असते यातला फरक कळतो का? एका पक्ष फोडण्या एवढं किंवा आमदार खासदार विकत घेण्या इतकं सोपं आहे का? युद्धविराम केला डोनाल्ड ट्रम्पने तुमचा, तुम्हाला खेचले युद्धाच्या मैदानातून खाली आणि गप्प बसा म्हटले मोदीला, आणि तुम्ही मोदीचे सैन्य वेशातले कपडे टाकून घालून हा त्याला सलाम करता. लाल माणूस आहे ज्याने अशा प्रकारची अनेक विधानं यापूर्वी केलेली आहेत. मध्य प्रदेशमध्ये जातीय दंगली घडवणं, हिंदू मुसलमानामध्ये भांडणं लावणं, अशा प्रकारची टोकाची विधानं करणं यासाठी विजय शहा खूप प्रसिद्ध आहे. ज्या सोफिया कुरेशी यांची नियुक्ती संरक्षण मंत्रालयानं केली जगाला दाखवण्यासाठी की आम्ही किती सेक्युलर आहोत, आणि ती सोफिया कुरेशी जी आहे तिचं संपूर्ण कुटुंब झाशीच्या राणीच्या युद्धापासून भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात लढते आहे. अशा सोफिया कुरेशीला पाकिस्तानची किंवा आतंकवाद्याची बहीण म्हणणं यासारखा मोठा राष्ट्रद्रोह नाही. खरं म्हणजे नरेंद्र मोदी हे खरे राष्ट्रभक्त प्रधानमंत्री असतील आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री खरोखर राष्ट्रभक्त असतील, त्यांनी या विजय शहाची हकालपट्टी करून त्याला अटक केली पाहिजे. राष्ट्रद्रोहाच्या फालतू गुन्ह्याखाली अनेकांना अटका झाल्या मधल्या काळामध्ये. मग हा विजय शहा तुमचा मोदींचा जावई लागतो का? काय आहे? हायकोर्टानं त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. हायकोर्टानं त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून सुद्धा हा माणूस मंत्रिमंडळात कसा? याच माणसानं शिवराज सिंग चौहान यांच्या पत्नीविरुद्ध सुद्धा अशा प्रकारचे अपशब्द काढले होते, माहितीये का तुम्हाला? याच विजय शहानं शिवराज सिंग चौहान यांच्या पत्नीविरुद्ध सुद्धा अशा प्रकारचे घृणास्पद विधानं पूर्वी केलेली आहेत, तरी त्याला प्रोटेक्शन कोणाचं आहे? आणि आज त्याने सोफिया कुरेशी विरुद्ध, म्हणजे अख्खा देश ज्या सोफिया कुरेशीला मानवंदना देतोय, हा की एक लढवय्यी महिला आपल्या हवाई दलात आहे, सैन्यात आहे, जी भारताचं नेतृत्व करते, म्हणजे इतका कचरा तुमच्या डोक्यामध्ये आहे आणि तुम्ही राष्ट्रभक्तीच्या गोष्टी करता. विजय शहाला ताबडतोब बरखास्त केलं पाहिजे आणि नुसतं बरखास्त नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय त्याला अटक केली पाहिजे आणि त्याची त्यांच्या पक्षातून सुद्धा हकालपट्टी केली पाहिजे.
ही मागणी आम्ही सगळेच करतो आहोत, पण भाजपा करणार नाही.
राऊतसाहेब, भाजपने संपूर्ण देशात तिरंगा यात्रेचं आयोजन केलं आहे. या सगळ्या त्यांच्या पार्श्वभूमीवर त्याला
नाही, कशा करता तिरंगा यात्रा काढण्याचं कारण काय?
काँग्रेस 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 त्याला प्रत्युत्तर
श्रेय घेण्याचा प्रयत्न होतोय संपूर्ण.
कसलं श्रेय? शस्त्रसंधीचं श्रेय, माघारीचं श्रेय. म्हणजे ह्या जागतिक युद्धाच्या इतिहासातली ही पहिली घटना आहे की युद्धविराम, माघार, शस्त्रसंधी हाच विजय मानून एक पक्ष एका देशामध्ये विजय सोहळा साजरा करतो. शस्त्रसंधी हा विजय कसा काय असू शकतो? युद्धविराम दुसऱ्याच्या हस्तक्षेपानं झालेला ट्रम्पच्या, म्हणजे यांची काय डोकी वगैरे फिरली आहेत का? अख्खा देशाला धक्का बसलाय तुमच्या माघारीमुळे, तुमच्या युद्धविरामामुळे, तुमच्या शस्त्रसंधीमुळे, हा तुमच्या कचखाऊ धोरणामुळे. आणि हे बिंडोक सगळे तिरंगा यात्रा काढतात. मी काल सांगितलं, ह्यांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे, या लोकांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे आणि तिरंगा नाही, अमेरिकेचा झेंडा हातात घेतला पाहिजे. आणि सुरुवात कुठून केली पाहिजे तर दिल्लीमध्ये जे अमेरिकन वकिलात आहे, वकालत आहे, तिथून सुरुवात करायची आणि अमेरिकेपर्यंत, व्हाईट हाऊसपर्यंत चालत जायचं. Devendra Fadnavis, Eknath Shinde, J P Nadda, Donald यात्रा चलाई आप, डोनाल्ड यात्रा.
नाही, पण राऊतसाहेब, याच तिरंगा यात्रेला काँग्रेसनेही उत्तर द्यायचं ठरवलंय. काँग्रेसही अशाच पद्धतीनं वेगळी यात्रा काढणार
नाही बघा, काँग्रेस काय करते त्याच्याविषयी मला म्हणा, मी माझ्या भावना सांगितल्या. हे डोनाल्ड यात्राच काढू शकतात. तिरंगा हातात धरण्याची यांची कुवत संपलेली आहे, लायकी संपलेली आहे. यांना तिरंगा हातात धरण्याचा अधिकार आता राहिलेला नाही. डोनाल्ड यात्रा, मी परत परत सांगतो, याने डोनाल्ड यात्रा गावागावात डोनाल्ड जत्रा भरवाव्यात, बरं का, गावात जत्रा असतात ना गावच्या, डोनाल्ड जत्रा भरवाव्यात आणि त्यांनी सांगावं आमचं कुलदैवत डोनाल्ड आहे, डोनाल्ड आमचं कुलदैवत आहे.
नाही. हेच डोनाल्ड ट्रम्प वारंवार असं सांगतायत की त्यांच्यामुळं भारत पाकिस्तान युद्ध थांबलं.
काल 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 सौदी अरेबियाला सुद्धा आले, तिथेच सांगितलं, पण त्याला उत्तर नाही अजून मोदींचं.
पाचवी वेळ आहे ज्यात ट्रम्प असं म्हणतायत. हम्म तिथेही सांगितलं.
एरवी मोदी आग हिंदुस्तान के तरफ आग उठे, क्या आग उठाने वाले को छोड़ेंगे नहीं. और डोनाल्ड ट्रम्प तुमचे रोज कपडे काढतो आहे देशाच्या प्रधानमंत्र्याचे, मोदीचे नाही देशाच्या प्रधानमंत्र्याचे, भारताच्या. आणि तुम्ही अजून डोनाल्ड ट्रम्पचं नाव घेऊन उत्तर द्यायला तयार नाही, एवढी फाटली. सांगा ना डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतोय म्हणून.
डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतोय हे सांगायची हिंमत जर तुमच्यात नसेल तर महाशय, देशाच्या पंतप्रधानपदी आपण राहू नका. मेहरबानी करा तुम्ही आणि अमित शहा या दोघांनी देशावर मेहरबानी करावी.
नाही, शिंदेची शिवसेनेने सुद्धा काल तिरंगा रॅली ठाण्यामध्ये काढली. त्यानंतर स्वतः Eknath Shinde भाजपची जी होती त्याला महायुतीची रॅली म्हटलं गेलं, पण अजित पवार या तिरंगा रॅलीतनं थोडेसे बाहेर.
बघा बघा मी वारंवार सांगतो, Eknath Shinde सुद्धा डोनाल्ड यात्रा करा. हे कशा करता काढतात? यांना कळतं का युद्ध आणि युद्धबंदी आणि शस्त्रसंधी काय असते यातला फरक कळतो का? एका पक्ष फोडण्या एवढं किंवा आमदार खासदार विकत घेण्या इतकं सोपं आहे का? आमदार खासदार विकत घेऊन सरकार बनवणं हा आणि निवडणूक आयोगाला हाताशी धरून पक्ष ताब्यात घेणं इतकं सोपं नाही आहे हो. शस्त्रसंधीला तुम्ही विजय मानता, ही तुमचा अक्कल. युद्धविराम केला डोनाल्ड ट्रम्पने तुमचा, तुम्हाला खेचले युद्धाच्या मैदानातून खाली आणि गप्प बसा म्हटले मोदीला, आणि तुम्ही मोदीचे सैन्य वेशातले कपडे टाकून घालून हा त्याला सलाम करता, लाज वाटत नाही तुम्हाला? तुम्ही आमच्या भारतीय सैन्याचा अवसानघात केला. जे सैन्य तयारीत होतं लाहोर, कराची, रावळपिंडी, इस्लामाबादला धडक मारायला, तुम्ही त्यांचे पाय खेचले आणि तिरंगा यात्रा काढताय. आता टेंभी नाक्यावर डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा, मी येतोय बघायला जागा. टेंभी नाका आहे ना त्यांचा, तिथे डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा, डोनाल्ड ट्रम्प, आणि वरती अमेरिकेचा झेंडा लावा. आणि जो अमेरिकेचा जो दिवस असतो स्वातंत्र्य दिनाचा चार जून आलाय जवळ, त्या दिवशी तुम्ही उत्सव साजरा करा, ही तुमची लायकी आहे. लाज वाटली पाहिजे का? तिरंगा यात्रा काढतात, शस्त्रसंधी करतात आणि तिरंगा यात्रा काढतात, विजयाचा जल्लोष करतात. विजय कळतो का? एकोणीसशे एकाहत्तर साली आम्ही विजय जल्लोष पाहिला, आम्ही होतो, आम्ही तरुण होतो, विद्यार्थी होतो. एकोणीसशे एकाहत्तर एकाहत्तर साली आम्ही विजय यात्रा काढली, आम्ही जिंकलो. ब्याण्णव हजार पाकिस्तानी सैन्याने गुडघे टेकले आमच्या सैन्यासमोर, जगजीत सिंग अरोरा समोर, लेफ्टनंट जनरल. तेव्हा टीव्ही नव्हते, आम्ही रोमांचित झालो होतो. आता रोमांचित व्हावा असं काय झालंय? बलुचिस्तान तयार होतं स्वतंत्र व्हायला, फक्त त्यांना भारताची मदत हवी. तुम्ही फक्त या, तेवढी सुद्धा हिंमत ते दाखवू शकले नाही. डोनाल्ड ट्रम्पला उत्तर द्यायची हिंमत तुमच्यात नाही. चीन घुसलाय, सत्तावीस गावांची नावं बदलली काल, हिंमत नाही. मिस्टर मोदी आणि मिस्टर अमित शहा राजीनामा द्या, तुम्हाला राजीनामा द्यावाच लागेल.
नाही, पण राऊतसाहेब, अलीकडच्या काळात स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या सगळ्या घटनाक्रमातून थोडेसे बाजूला झाले दिसतात. सगळीकडे फक्त मोदी, परराष्ट्र मंत्री आणि संरक्षण मंत्री असेच बातम्यांमध्ये.
अमित शहा लवकरच देशाच्या राजकारणातनं बाजूला होईल.
पहा तुम्ही, अमित शहा यांना देशाच्या राजकारणातून जावं लागेल. आता माझं जे पुस्तक येत आहे त्यात तुम्हाला कळेल बऱ्याच गोष्टी, काय माणूस आहे तो.